आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं चिन्ह ऑन करा.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी अत्तरव राटे औदुंबर प्रॉपर्टीजमध्ये तुमचं स्वागत करतो. आज मी मित्रांनो तुमच्यासाठी देवरुख सिटीपासून 6 किलोमीटर अंतरावरती ही काजूची बाग घेऊन आलो आहे. तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. आणि ह्याच्यामध्ये 350 काजूची झाडं आहेत. पूर्ण बाग ही लागती बाग आहे आणि बोरवेल पण मारलेले आहे. तर आधी मित्रांनो आपण पूर्ण प्लॉट पाहून घेऊया. चला तर मित्रांनो पूर्ण प्लॉट पाहून घेऊया. तर मित्रांनो तुम्ही ही प्रॉपर्टी पाहिली असेल, तर ही पूर्ण प्रॉपर्टी आपली 350 काजूची बाग आहे. त्याच्यामध्ये एक बोरवेल मारलेली आहे आणि पूर्णतः पाणथळ असा प्लॉट आहे आणि 99% सपाटीचा हा प्लॉट आहे. आणि आपला हा प्लॉट सुंदर असा लोकेशनवर आहे. इथे तुम्ही फार्म हाऊस वगैरे तुम्हाला काय करायचं असेल प्लॅनिंग तरी करू शकता तुम्ही. याच्यामध्ये 2-3 चंदनाची पण झाडं आहेत आणि 350 काजूची झाडं, सगळी लागती झाडं आहेत. आणि आपल्या ह्या प्लॉटचं एकूण क्षेत्रफळ 4 एकरचं आहे. सुंदर असं लोकेशन आहे, बघू शकता मित्रांनो. फक्त ह्या प्लॉटला आपला मातीचा रस्ता आहे, पण लिगली आहे. 26 नंबरला नोंद असलेला हा आपल्याला मातीचा रस्ता आहे लिगली असा. एक 200 ते 300 मीटरचा हा आपला फक्त कच्चा रस्ता आहे डांबरी रोडपासून. आणि वस्ती वगैरे पूर्णतः जवळ अशी वस्ती आहे. बंगलो प्रोजेक्ट वगैरे ह्या एरियामध्ये चालू आहेत, कार्यरत आहेत. बघू शकता सुंदर असं लोकेशन आहे. आणि आपला हा प्लॉट देवरुख मार्केटपासून 6 किलोमीटर अंतरावर, रत्नागिरीपासून 40 किलोमीटर अंतरावर, संगमेश्वरपासून 17 किलोमीटर अंतरावर आणि संगमेश्वर रेल्वे स्टेशनपासून फक्त 21 किलोमीटर अंतरावर आणि रत्नागिरी रेल्वे स्टेशनपासून 36 किलोमीटर अंतरावर आणि मुंबईपासून 310 किलोमीटर, पुण्यापासून 270 किलोमीटर ह्या डिस्टन्सवरती हा आपला पूर्ण प्लॉट आहे. आणि पूर्ण प्लॉटला कुंपण घातलेले आहे, म्हणजे वय जे आपण कोकणामध्ये घालतो तसं कुंपण घातलेलं आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही हा पूर्ण प्लॉट.
आणि मित्रांनो, ह्या प्लॉटची एकूण किंमत फक्त 55 लाख रुपये आहे. पूर्ण 350 काजू, 2-3 एक चंदनाची झाडं, पूर्ण प्लॉटला कंपाऊंड आणि एक बोरवेल आहे आणि रस्ता आहे. पूर्ण 99% टेबल असं लँड आहे. पूर्ण 350 काजूचं उत्पन्न चालू आहे. ह्या पूर्ण प्लॉटची आपण किंमत 55 लाख रुपये ठेवलेली आहे. साईडली निगोशिएबल टोटलमध्ये थोडंफार होईल. 100% असा सुंदर असं लोकेशन आहे, बघू शकता मित्रांनो तुम्ही. मित्रांनो, तुम्हाला ह्या प्लॉटची अधिक माहिती पाहिजे असेल तर आपल्या स्क्रीनवरती व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावर तुम्ही व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा. कॉल जर रिसीव्ह केला नाही तर मग तुम्हाला कॉल बॅक केला जाईल. अन्यथा तुम्ही व्हॉट्सअपला जरी मेसेज केला, तुम्ही ह्या आपल्या व्हिडिओची लिंक शेअर करा आणि याची तुम्ही इन्फॉर्मेशन मागा, तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड केली जाईल. आणि मित्रांनो, ह्याही प्लॉटच्यामध्ये जे काजू आहेत त्या सगळ्या लागत्या काजू आहेत, उत्पन्न देणारी ही बाग आहे. पूर्ण सुंदर असं लोकेशन आहे हे. आणि ह्यामध्ये असं लाईट कनेक्शन वगैरे पण जवळच आहे. तुम्हाला 1-2 पोल टाकून लाईट कनेक्शन सुद्धा ह्या प्लॉटमध्ये तुम्ही घेऊ शकताय. आणि सगळे पूर्ण काजू लागते आहेत, म्हणजे उत्पन्न चालू असलेली ही काजूची बाग आहे. नवतरच्या आपल्या ह्या काजू आहेत, एक 6-7 वर्षाच्या ह्या काजू आहेत पूर्ण, आणि चंदनाचे 2-3 झाडं आहेत आणि पूर्ण प्लॉटला कुंपण घातलेलं आहे आणि एक बोरवेल मारलेले आहे या प्लॉटमध्ये. सुंदर असं लोकेशन आहे. मित्रांनो, या प्लॉटच्या अधिक माहितीसाठी व्हॉट्सअप क्रमांक स्क्रीनवरती दिला आहे, त्यावरती व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा. आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि आपल्या फॅमिली सर्कलमध्ये, फ्रेंड सर्कलमध्ये आपला हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले नवीन नवीन प्लॉटचे व्हिडिओ येतील ते तुम्हाला लवकरात लवकर नोटिफिकेशनद्वारे समजून जाईल. आणि बेल आयकनचं पण चिन्ह ऑन करा. धन्यवाद.